नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा आपला कापूस. आपण ह्या कापूस पिकावर 6 दिवसापूर्वी Delegate ची फवारणी केलेली आहे. तरी Delegate फवारून 6 दिवस पूर्ण होत आहेत. Delegate चे आपल्याला खूप प्रकारचे फायदे पाहायला मिळत आहेत. आपण कोणताही रोग रोखू शकतो, पण बोंडअळीसारखा रोग आपण रोखू शकत नाही. पण हे औषध असं आहे की बोंडअळी बी कमी करतो आणि थ्रिप्ससारखे साधारण रोग बी कमी करते. आणि थ्रिप्स एकदा आला ना, आपले 25% उत्पन्न घटते. त्यामुळे आपण Delegate प्रकारचे औषध मारले. ही शेवटची फवारणी, यानंतर आपल्याला फवारणी करायची नाही आहे. त्यामुळे आपण Delegate हा तुम्ही पण शेवटची फवारणी केली नसेल तर Delegate ची फवारणी करावी. जर मित्रांनो, आपण तुम्हाला दाखवत आहेत कापूस, हे पहा कापूस अशा प्रकारे आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काही वाटलं असेल तर कमेंट करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.